आमदारांनी मांडलेल्या मुद्द्यांची माहिती देण्यासाठी जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी आणि तहसीलदारांना नियोजन समितीच्या बैठकीत उपस्थित राहण्याचे निर्देश द्यावेत. प्रकाश येथील तापी नदीवरील नवीन पूल रहदारीसाठी अद्याप सुरू करण्यात आलेला नाही. त्या पुलाशेजारील जुन्या पुलाची पावसाळ्यापूर्वी तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केली आहे. आज नंदुरबार जिल्हा नियोजन समितीची बैठक नियोजन भवनात घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत विविध मुद्दे उपस्थित केले.
आता 2 दिवसापासून अवकाळी पडतोय, काय परिस्थिती होईल मला माहित नाही, पण त्या गावामध्ये प्यायच्या पाण्याची कमतरता आहे. गावाच्या 2 किलोमीटर लांब बोर आहे, पण तिथे कनेक्शन नाही. ग्रामपंचायतीचा बोर आहे, तिथून पाणी येऊ शकतं. त्यांनी एस्टिमेट बनवून दिले तुमच्या लोकांना, तुम्हीच बनवलं म्हणजे 28 लाख रुपयाचं एस्टिमेट. ताबडतोब बसवा ना मग. 25ची डीपी बसवायची आहे, गावाचा विषय संपून जाईल.
सर, करून घेतो सर.
आम्ही दिलाय प्रस्ताव, आम्ही पत्रही दिलंय, डीपीडीसीला सुद्धा दिलंय. माझी विनंती आहे की त्या गावाला पाणी ताजा पाहिजे.
आणि ज्या भागामध्ये कसं आहे की माझ्याकडे कृषी
अंधारे डॉक्टरच्या समोर आमचं डिवायडर होतं, तुटून गेलंय आता. तर आता डायरेक्ट पोलवर जातो, पोल सेंटरमध्ये. अंधारे हॉस्पिटल हे नंदुरबार शहराचं हार्ट आहे आणि त्या हार्टमध्ये सेंटरमध्ये तुमचा पोल आहे. माझी हात जोडून विनंती आहे, कोणी मेल्यावर तुम्ही सरकवणार त्याच्यापेक्षा सरकवा ना.
सर, मी मेंटेनन्स मध्ये शिफ्ट करून घेतो. माझ्या व्हॉट्सअप जरी पत्र
आज त्यांच्या ऑफिसमध्ये ते पत्र द्यायला मी स्वतः ते जायच्या अगोदर 8 दिवस अगोदर त्यांना पत्र दिलं की साहेब ताबडतोब सरकवा, नाही तर एखादा मरून जाईल.
नाही, हे उत्तर एसी साहेबांनी, डेप्युटी इंजिनिअरने, जीएने दिलं पाहिजे आणि त्याला तुम्ही एक्सप्लेनेशन कॉल केला पाहिजे.
Yes.
तुम्ही तुमची यांचं आमदाराचं पत्र मिळाल्यानंतर खालच्या डेप्युटीला विचारलं पाहिजे की हे का करत नाही, मेंटेनन्स मध्ये तू का करत नाही? ते मेंटेनन्स मध्ये त्या सगळ्या लोक तुमच्या मिटिंग घ्या, तुमच्या अधिकार कार्यकारी अभियंता, deputy engineer, sectional engineer आणि यांना इन्स्ट्रक्शन, पोल चुकीच्या ठिकाणी असतील किंवा पोल वेगवेगळे झाले असतील की जीर्ण झाले असतील तर ते तात्काळ मेंटेनन्स मध्ये बदलून द्या आणि व्यवस्थित सुरळीतपणे काम.
Yes sir.
ना, जिथे कुठे.